मम्मी बोलली आम्ही ताई बोलणार होती, ती पण आली मम्मी.
अरे एक पीसच्या वरती नाही खाणार. थांब, एक एक पीस खाऊ दे. अरे थांब, परत घ्या, परत परत. हॅपी बर्थडे डिअर ताई. लवकर कर. हा दोरा ना. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि डायरेक्ट जेवायला बसलोय. हो का? कमी खा, कमी खा. किती जेवतो?
जेवण पण झालं.
15 जेवून चला बा, लवकर लवकर उठा. बड्डे आहे ना, अंडी खायला लागतं.
संध्याकाळी खाणार मग.
संध्याकाळी आता खायला लागतं, काय लागतं?
मागू मग आपल्याला.
चला काय त्याच करतात आम जरा 5 मिनटं काय जेवू पहिले. अगोदर पहिले खायचं काम कर पहिले. पहिले जेवू, मग आपण मागू. चला काय, आता पहिले खातो पितो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की भूक अशी लागले का काय सांगू शकत नाही. आणि आज बड्डे पण आहे, तर बड्डे स्पेशल अंडी बनवले आहे. तर आपण पहिले जेवूया आणि जेवल्यानंतर भेटूया. चला काय, माझा जेवण बिवण करून झाला. सगळ्यांच्या नंतर आलतो, म्हणजे सगळे अजून जेवतो. बघा इथं कावात नाही होणार.
तुम्ही तुकडा भाकर खाता भाजी बघून, आम्ही रोजचा दररोज.
नाही काय, मला ते पटत नाही. जावले जेवण डेंजर लागते, तर मी काय खाऊ?
भाजी बघून डायटिंग करता.
भाजी बघून आम्ही डायरेक्ट नाही करीत. आपल्या ती भाजी आवडत नाही तर ती भाजी खाणारच नाही असं. तुला आवडते तू खा, मला नाही आवडत, मी नाही खाली. विषय संपला.
दोन भाकरी खाल्ल्या.
हा, मग खा. अजून एक आम्ही अजून एक भाकर आणायला. आम्ही पुरणपोळी असेल तर आण पुरणपोळी. खपल्या का? अरे तू काय खातस?
आणि तीन खाल्ले सकाळी पण आम्ही.
अरे यानी 10 खाल्ल्या मग आता. अरे यार, काय बोलू तुला शुभम, खाना आहे का भाना आहे तुझा यो?
पाच, सात खाल्ल्या.
अरे 7 खाल्ल्या, तुला लाज नाही वाटत? 7 खाल्ल्या तुम्ही बोलतो, 7 खाल्ल्या. काय बिनलाजा वगैरे काय लाज असेल, जा काम कर जा. तर तरी काम करशील ना नीट. जा जा, तू तो तो तुलाच बोलता तुला आता.
खाशील तर होशील.
खा, खाशील तर होशील, फटाफट खा. चला गाईज, आता संध्याकाळच्या लय मग पप्पा पप्पा आतमध्ये बनवतात. मी तुम्हाला जराला गेलो ना आतमध्ये, मग दाखवतो. जरा ते कांदा कापत घेतले ना, त्याच्या मला डोलं झुमता म्हणून मी आतमध्ये गेलो ना अजून. मग दाखवतो पप्पाचा काय काय बनवतात आणि कुठला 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 तो चिकन बनवला होता. त्याला पप्पा बाहेर आलं घामाघूम होऊन. पप्पा काय बनवतील ते आपल्याला समजेल जरा वेळात, मी जाईन तेव्हा. आता पहिले मी कार्टून बघता, कार्टून बघल्यानंतर भेटतो. काय तर तिकडं मस्त की जेवायला बनवून घेतले आणि ही सगळी बिनकामाची माणसं बाहेर बसलं. मम्मी आमचे बिचारे एक एक काम करते, तिला काय झालं काय माहीत नाही.
नाही काय ते.
आवरी भांडी घासली बिचारीने. बड्डे आहे तिचा. नाही आता इथं बिर्याणी बिर्याणी इथं काय बनवलं होतं माहीत नाही. आणि अजून काहीतरी काय झाले का? मला भूक लागली. मी तुम्ही जा साखरपुड्याला, मी इथं काम 25 करतात.
जेवला नाही तशी?
अंडी खाल्लं तर अंडी कोणाला खायच्यात? तुम्ही तुम्ही खा अंडी बिंडी, मला नाही अंडी बिंडी आवडत. चला तर काही मग मी वरती येते का रे भिवा? मम्मी बोलता ना.
नाही, नाही. बा, आम्ही
तू नाटका करशील म्हणून आम्ही फ्रीज मध्ये ठेवला बनवल्या बनवल्या.
नाही, मग मी फ्रीजमध्ये काढून घेईन बाबा. मला नाही अंडे मला आवडतच नाही ते काय. त्याला काय आता नाश्त्याला आणले, नाश्ता तरी खाऊ. चकल्या बिकल्या नाही, चकल्या इकला फोडता.
आता पुरणपोळ्या गरम करायला सांगते ना.
नाही नको, पुरणपोळी नाही बोलला मग आता नको मला, नको.
हा त्या.
आता चकले ते पाहुणे आहे ना, त्याला खाऊ मग नंतर खातो बाजूला हो.
काय नाही ते हात वेफर वेफर खातील पाहुणं, कोणी ते भाकरवडे आहेत ते खातील. जेवायला आहे, जेवाचा गपचूप पाहुणे ना जायचा, नाश्त्याविषयी लाड करायचा नाही. हां आधीच सांगता.
बघ तुमच्या त्याला बोल तुम्ही.
हा बोला तोंडा बोला तर पाहुण्यांचा. चला काय आता पहिला आपण नाश्ता करूया, नाश्ता करून झाल्यावर भेटू.
दाखवून पण पाणी टाक पाणी.
चला तर गाईज, मम्मीचा सगळी गेले बाहेर आणि आम्ही गपचूप, म्हणजे आम्ही नाही, दीदीने गिफ्ट आणले मम्मीला, आमचे मम्मीसला दीदीने गिफ्ट आणले. बघू शकता मी कपडा कसं आहे, तुम्हाला आवडला का नाही आवडला ते मला सांगा, त्यामुळे तुम्हाला मी दाखवतो. ती बिचारी एकटीच गेली, मला सांगितलं पण मला जायला वैताग आलेला. मग तिने हा ती आणि नाणी गेलेली, सॉरी.
नानी होती ना.
तर कपडा आणले, कपडा तर भारी दिसतोय. आता वरतून दाखवतो, हे डायरेक्ट कपडा मी मम्मीला घालायला सांगू मस्तपैकी. काय ग आता ओपन नाही करू, आता मम्मीने तेव्हा मम्मी घालेल ना तेव्हा तुम्हाला दाखव काय.
हा चालेल ना. मम्मीला पहिला बोललो बरं तुला काही गिफ्ट नाही आणलं बरं विसरलो.
हा
बोलतो बरोबर तुमच्या बर्थडेला बरोबर मी आठवण ठेवता.
हा माझ्या बर्थडेला तर अजूनपर्यंत हिने काहीच दिलं नाही मला.
टी शर्ट आणलेला तुला पटत नाही त्याला मी का करू?
टी शर्ट आणलेला तो पण कुठल्या आणलेला सांगू, कुठल्या आणलेला माहिती आहे का? ते नाही सांगत.
शॉप मधूनच आणलेला चांगल्या.
नवरतून तो होत पण नव्हता, मला फिट टाईट झाला पण असं तरी एक्सचेंज केला असता आणि नवीन आणून दिला असता.
पण मग मी सांगत होतो चेंज, मग मी बोललो चेंज कर ना, तू बोला घे शुभू, तू घे शुभू.
आणला. हा मग आता शुभम बोलतो दे मला, मी घालता.
सांगत
मग घे शुभमला, मग शुभमला घाल तू. पण राहू दे त्याला, मम्मीला तर मम्मीला आणले, मला तर लय आवडले, मम्मीला पण आवडेल.
या बर्थडेला आणून घे
कलर भारी आहे, कलर ड्रेसचा मला कलरच खूप आवडला. याच कलरचा मी पण एक शर्ट घेईन.
माझी चॉईस. एक मेहंदी कलरचा बघितलेला पण मला ह्यो आवडला.
नाही हो शर्ट, ह्योच कलर भारी आहे, या कलरचा मी पण एक शर्ट घेईन. कसं आपली आयडिया असते ती. चला तर काय, तर जेव्हा मम्मी येईल ना तेव्हा भेटूया. अजून आपली बिर्याणी बनवायची बाकी आहे, बिर्याणी अजून आपण रेडी केली नाही.
सरप्राईज देऊ मम्मीला.
तर आता बिर्याणी मम्मीला बनवून द्या, आणि जर बनवून होईल तेव्हा आपण डायरेक्ट मम्मीला मागणं देऊ गिफ्ट. आणि मम्मीला सांगू का रेडी हो फटाफट, साडी नको घालू, साडी दरवेळेस घालते, नॉर्मल झालं साडी आता, तर की ड्रेस घाल या बड्डेला, मस्त ड्रेस घालून आपण फोटो बिटो काढूया मम्मीसोबत. चला तर जरा मम्मी येईलच, आणि मामाचं पण येतील, मावशीचा पण येतील, सगळे तिकडनं निघतील. ते पण लेट येतील, शॉप बंद करून म्हणजे 9 9:30ला निघतील, 10 वाजेपर्यंत येतील ते सगळे. तर तेव्हा आपण भेटूया. आता मी पण जरा फ्रेश बिश होतो, तयारी बियारी करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला काही मम्मीचा पण आली घरी, आणि मम्मीला आपण तिथे सांगू का mummy happy birthday, happy birthday to you, you advance happy birthday to you.
हा काय
And त्याला काही सकाळपासून मम्मीने आपल्याला अंडी बिंडी खावलेली, आता बिर्याणी बनवायला घेतली आपण मस्त की. बिर्याणीचं काम चालू आहे, पप्पा पण बिर्याणी, पप्पानी कडकवाली बिर्याणी बनवतात आणि आता
कलर नव्हतं वाटतं तुझ्याकडे.
संपलं ते कलर.
बिर्याणीचं काम होऊ द्या. आणि इथं ह्यो कुठला चिकन, अफगाणी का?
फक्त रेडी बनू.
अफगाणी बनवलंय ग्रेट, मला वाटलं अफगाणी बनवतात का.
ग्रीन चिकन येतो.
आणि ते बाबा चटका लागला.
You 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 you.
Happy birthday.
Thank you thank you.
हा हॅपी बर्थडे.
थोडं वाटतं
Schezwan Anjana.
सेजा आला पटापट बनव. चला चला काय, अरे हॅपी बर्थडे कमालीस,
जास्त माणसं.
जा ना.
हॅपी बर्थडे टू. कुठले आणू मी सेजवान? मला ना माहिती आहे सेजवान दुकानावले आण.
तुझा मित्र आहे.
हे त्याला माहीत झालं.
आधी सांगा ना.
आधी चांगला असता त्यांनी ते आता कुठले आणू मी? चला तर काय, आता जरा वेळ थांबा, मामा त्यांना येऊन द्या. पहिले मी कपडे बिपडे चेंज करतो. कपडा लय आता ढिल्ला ढिल्ला वाटतं मला, म्हणून कपडे बिपडे चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मी तुम्हाला मगाशी बोललो फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो. आता फ्रेश पहिले आपण होऊया आणि फ्रेश झाल्यावर जरी मामासा येतील तेव्हाच आपण भेटू, कारण की आता सध्या आपल्याला
मावशी कुठं होती?
कर ना. मावशीला फोन केला तर मावशी बोलली मामा त्यांच्या बरोबर निघणार आहे मी.
पण ती बोलते निघल्या.
नाही माहीत मला, मला काय बोललीच नाही मावशी. मग काय शुभमने केलता कॉल तेव्हा बोलली, त्याच्यानंतर नाही माहिती केव्हा निघणार आहे. थोडी हिंमत असेल तर कर ना आता. समोर समोर फाटते का तुझी? तर काय तर सगळी आलेली आहे इथं. बलिदान धर्म मालिक बिलिदान चालू आहे आता. भाईचा भाई इथं आले तरी चॅटिंग सुधरत नाही. अरे याला मी बोललो घ्यायला ये, याला त्या दिवशी म्हणलो घ्यायला या का, ऊन आहे बोलतं ना. दुसऱ्यांदा जर घ्यायला पाठवलं ना काही या आण त्या आण, तेव्हा घ्यायला झालं. हा तुला लक्षात ठेव, लक्षात. मग बोलतो आला नाही यो, नाही त्यांना घ्यायला यायला टाइम असतो याला ना. तर काय सांगला तर त्या घ्यायला टाइम तवऱ्या दुपारचे तोरा दुपार तुमची तर आलता नाही हो. हा तवा ऊन नव्हतं का? हा काय रे ए, ए, तेव्हा आईला घेऊन जायला ऊन नव्हता का? आईला ऊन घेऊन जायला ऊन नव्हता. तेव्हा कुक्षाला गेला 1:30 वाजता आला ना. मला मी 4 वाजता हे बोललो, स्टेशन बोलतो ऊन आहे, बोलतो ऊन आहे जमणार नाही. नाही रे ऊन तुझा ऊनच काढता थांब. तू पण सांगशील ना काहीतरी, आम्ही त्या कर त्या कर म्हणून तुला सांगता ऊन आहे. सांगा हा मी बी सांगा तुला जमत नाही का? बघायला होता नाही येत आहे आता. आता तू कसं बोलशील मला हा आम्ही यायचं होता, मी पण सांगेन नाही बाई मला पण नाही येत, तुला पण नाही येत, दुकान आण. हा नाही देणार. सकाळचे फोन करता बाबा.
आम्ही
आता आता सावली आहे, आता येईल सकाळचे ऊन काय.
या बनवायला सांगता तुम्हाला.
हा
बघ, मी ठेवले सेव्ह करून व्हिडिओ.
बरं नाही त्याला मस्त की भारीच. अरे पण आवरा कोण एकाच दादा पोरी बिरीला भेटायला असं गेला असता.
लॉलीपॉप मी लॉलीपॉप.
हो तवा ऊन तवा बोला ऊन नाही बाबा, सावली आहे, सावली सावली आहे. इथं यायला बघ आता दुसरा मोबाईल.
तू घरी आला आता?
मग नाही चांगलं जण होतो, त्याला फोन केला की मला घ्यायला ये, ऊन आहे बोलतो, ऊन आहे जमणार नाही बोलतो, ऊन आहे. 4 वाजता ऊन ना. मग तुला मी बोललो स्टेशनला घ्यायला ये मला. अरे मी बोललो स्टेशनला घ्यायला ये. काय नाही करत आता सांगणार पण नाही. अरे मला घ्यायला ये काय ये, गेला खड्ड्यात. तर हऱ्याची पण बारी कधी कधी हऱ्याची पण बारी येईल, कधीतरी हऱ्या काहीतरी सांगेल आपल्याला. तेव्हा हऱ्याला आपण सांगू का भला काही नाही ऊन लागतं मला. अरे बाबा अरे हा त्या सांगता मी पण नाही येणार आता. हऱ्याची पण बाहेर तेव्हा अरे हा आता ऊन बोललो होतो पण राहून दे, नाही बोलत तुला. ऊन आहे तेव्हा उजेर लय पडला तो गोरा रेसा गोरा आला तो. जाऊन दे तुला माफ केला तर. तुझी पण बारी आहे तेव्हा तुला सांगेन ऊन आहे सावली आहे. ऊन नसलं तरी सांगेन सावली आहे. हारलं का RCB ना गोरे मुंबई का?
ए पांड्याच्या व्हिडिओ काय बनवलाय? पांडे बोलते एड गांड्या खत्री उडवलं. हा पांड्याच्या खत्री उडवलं. अशा गप.
सगळे प्लेयर 200 स्ट्राईक रेटने खेळले ना, तो 150 स्ट्राईक रेटने खेळले.
हो. अरे यांचा ए ए पांड्यावाले, MI वाले काय यांची या ये उन्हात फिरताना त्यांना बी उन्हानं फिरायला लावल्यान तवा. ए तू नको का, पहिले हारायला दे. अरे पहिले हारायला दे. अरे पहिले हारायला दे. अरे हारायला दे तू काही नाही. आता तुला लागलं जुलाब लागला. आता आता जुलाब लागलं. खपला तुम्ही दोघा दोघं खपलं जुलाब आता कायम फिक्स. आता बघ तो बोलला याचे संपला. त्याला ऊन लागतं. ए छत्री बित्री दे, ऊन लागतं त्याला आता. पप्पा काढतात बजे तिकडे आतमध्ये. चल पटापट चल, आता बर्थडे डे सेलिब्रेट करू आणि आपण जाऊ आणि जेवू बिवू आणि आम्हाला जाऊन द्या. आतमध्ये आले इथे लॉलीपॉप खायचा, पण मामा काय लॉलीपॉप खाऊन देणार आपल्याला.
मामा भांडी
अरे पण तिथे अरे तो भांडी घासायला आले काय? घस घस घस. हा कवा तरी म्हणायच्या घरा आल्या भांडी तरी घासशील घस.
भांडी घासतो.
हा भांडी घास. अरे ते हाड्या इथं खा. थांब ना एक मिनिट. अरे तुला दाखवतो काहीतरी. अरे
तेल माग.
ते माग.
अरे ते बघ, अरे ते लॉलीपॉप तिथं काही जल बिल बाबा कुठं ठेवलं?
त्यांना
हे बघ, एक पीस दे मी दादा, एक पीस दे, मी नंतर खाणार नाही.
संपला.
एक पीस दे, नंतर खाणार नाही. नाही येऊ नाही अरे. अरे बाबा दे ना तिथले. काही कुठे लपवून ठेवलं बघा. अरे मामा सांग ना मग यायला. अरे तिथं लपवायची जागा आहे कधी?
काय?
अरे लॉलीपॉपची प्लेट आतमध्ये टाकले. अरे काढला तिथल्या एक पाणी पण नसेल भाई.
तू साईडला होता ते सांगशील, थांब बाजूला मग.
त्याच्यानंतर अरे मी सांग ना, मी द्यायला एक
दोघांच्या होली ना इकडून.
मामाच्या बघ भांडी घासल. भांडी कवा काय भांडी घासतं बघा.
भांडी घासता.
हा जा घस घस फटाफट घस. कवा तरी बनूच्या घराला भांडी तरी घासील.
मग चला, काय झालं?
तेव्हा काय भांडी घासतं असं असं बस एवढीच बस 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 अजून नको
आल्यापासून घसली भांडी चाल.
ती झाली भांडी, ती झाली कसली.
घासू चल बस. हा चल ये आता ये जा बस जा. अरे जा ना सांग एक तर वीस.
तू देणार नाही.
हे बा मी आलतो का तुम्ही खाता जाऊ. मला वाटलं तू गेले का दुसऱ्या कामासाठी म्हणून मी नाही. शुभम शुभम तिथे बघ काय आहे का खाली बघ भांडे पुरलं.
हा मग भांडीच घसली होतो.
बाबा यांनी तिकडे टाकून ठेवले याच्या खाली.
ए मी तिला तिथं काहीतरी आहे बघ खाली तिथं मामाच्या पायाच्या खाली तर काय आहे का बघ आतमध्ये.
धक्का मारे देते नाही का?
जा ना मारीन.
जा रे वीत लॉलीपॉप लपले का रे वीत
तुला काय मग तू खा ना.
काय तर जा ना शुभम कार ना हे सगळं आवडत जा ना बाहेर जा ना.
दे मी व्हिडिओ घेता.
हा चल मी पण अरे मी पण आला एक पीस हे बघ एक पीसच्या वरती खाणार नाही.
ब्रिजर आणले ती ब्रिजर.
अरे एक पीसच्या वरती नाही खाणार. थांब, एक एक पीस खाऊ दे. अरे थांब चट लागली रे बाबा.
थांब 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 थांब
हा थांब, हा दे दे बघ, दे. दे एक पीस. अरे बाबा
का करतो?
पीस लपून ठेवलंय. छोटा पीस दिला तर बाबा बघ. पीस छोटा दिला तर बाबा बघ मग तू.
शपथ.
हो अजून घीस ना. अरे असं एक तुकडा घे ना, अहो तुकडा काढ त्यांच्या.
थांब घे.
अरे नाही, हे जा, तू तरी खाशी कर रे तो पीठ पीठ खाला ना. अरे ना हा, दे दुसरा एक पीस.
तो का पाहिजे?
नाही अरे.
पीठ होता तो सगळा.
हा अरे मोठा दे.
हा घे.
चला काय तू जाऊ नको. चला आता जाऊया, पीस बीस खाऊया आणि नंतर भेटूया. काय मम्मी आता पूर्णच्या पूर्ण रेडी झाले आणि हिने बघा आता आणले सरप्राईज. काही नाही असं केलं माहिती आहे का, कारण की हिच्या बर्थडेला असा केलेला म्हणून तसा केला.
मम्मीने माझ्या बर्थडेला पण असंच केलं.
आज मी गोष्ट
त्या बघत आले आता काही पीस खायला आले, आता धावत धावतच आले बघा, मागे मागे धावत आले. जा परत कपडे चेंज कर आता.
काय गिफ्ट आणले?
जा चेंज करून ये.
आणले ड्रेस
अरे एवढे लवकर नसते गिफ्ट द्यायला.
मी नाही आणलं
मी दिला, पैसे दिला अर्ध्या
बघू तोंड दाखव तुझा
तोंड बघ.
जात दिले आणले.
खोटा.
आधी मोबाईल घेतो त्यांनी डायरेक्ट लगे ड्रेस
अरे घे हा ना, आधी मोबाईल घेते ना, 500 रुपये घालला.
लोन मागित होतो, लोन दिला नाही. पप्पा देणार होता परत.
मला गिफ्ट द्यायला पाठवलं 10,000 रुपये.
हा घे चल, तो ड्रेस घालून येता, ड्रेस घालून येता चल.
मला पण लोन करायचं आहे 900 करोडाचा.
हा जाऊ दे, आयला बघा फरार हो चल. ए जा मम्मी, चल मम्मी
अरे घे ना पटकन, जा
नाही
जा लवकर लवकर कपडे चेंज कर.
नको
घालून ये जा.
नाही जा जा आता.
आता राहू दे.
अरे मी परत देऊन येईन, नाही तर मी फिटिंग करून घालीन.
हा नाही थांब.
मग घाल तू फिटिंग करून आता साडी.
अरे राहा ना आता, घाल जा ना.
या फोटो जाम या साडीवर
ए ए याला पाठव. अरे आता शब्द बोलू शकत नाही तो शब्द, म्हणून नाही बोलत. जा
जा घाल जा.
अरे मग तो सगळं बघा झाला मग सांग बघू.
लावायचा बरोबर बोल. अरे बरोबर बोल. अरे जा, नाही तरी दुसऱ्यांना घ्यायला जायला टाइम असतो जा उन्हान. जा तुझा कपडे चेंज कर
मागवला का बा?
जा.
गेलतो मी पहिल्यांदा कोलशाडी.
हा ना काही आता आरती बिरती करी घेतले.
तुम्ही गेल्यावर
अरे ऊन ऊन लागते ना, तुम्हाला समजतं का यार?
मस्तपैकी ऊन लागतं, मस्तपैकी.
मस्त की ऊन लागते याला. हे असे पैसे टाक जरा, 500-600 रुपये कपड्याचे वसूल होऊन दे. कपडे आणले आता पैसे वसूल होऊन दे कपड्याचं.
ठीक आहे. कापडत नाही ना त्याला,
का?
कापडत नाही.
अरे बाबा तो ड्रेस आणले त्याचं रे बाबा, ते बा 200 रुपये गेलं.
नाही नको पैसे.
पैसा
चले मामा तू पण जा, चल आरती बिरती कर. दुर्गड दुर्गड भारी कर, आरती कर
नानी नाही आल्या अजून.
आरती आपण नाही आरती दीदी आरती कर.
कर तुझ्या आरती कर.
नको घे तू.
घे चल घे
त्यांना फोन करा.
आरती कर चल. अरे कर चल आरती तू. हा चल. हा अरे आग निशी तोंडा बिंडा लांबशा कर जरा.
वा पावडर लावले का काय?
पावडर लावली का काय लावली बाबा? बाबो
मम्मीचा बर्थडे सांग बाबू, मम्मीचा बर्थडे.
बाबा बाबा यो इले करो इस्पी काय, यो पण लय इस्पी काय.
ये हो.
तू नाही का लावली पावडर?
हा मग संध्याकाळपर्यंत थांबलो ना.
ऊन लागतं यो इथं. ए गप्प ऊन लागतं.
ते पण बरेच दिवस संश दिसत.
चला पटापट पटापट कर.
एक तर मोबाईल बदलला ना, त्या मोबाईल व्हॉट्सअप बंद झाले.
काय ऊन लागतं ना लय, काय म्हणा मी ऊन लागतं.
बघ जा किती ऊन लागते.
इट लागला.
10-12 दिवस बंद होता.
हा ना काय कुठे जायचं का? आग बीग पेटवली. हा बरोबर.
आईचा चष्मा घ्यायला गेला.
आई आईच्या जन्म घ्यायला येईल ती. चला पमे पटापट केक बिक. आशू जोरान, ए आशू
दया भाभी सारखी करा.
तोरण कर एकदा.
आशू जोरान कर.
आली गोधारी.
अरे जोरान कर बघ कॅडबरी दे जोरान.
जोरान कर बाबू एकदा.
नाही बाबा.
अरे हे बघ जोरान कर, कर लवकर कर, लवकर कर.
जोरान कर ना. या
हा जोरान. हा Happy birthday to you.
या अरे
Happy birthday to you.
Happy birthday dear.
Happy birthday to you.
आता आमचा केक कापून झाला. आता त्यांच्या सगळ्यात जाऊबाई जमा झालेल्या आहेत. तर आता भाऊ किती ताटा पैसे जमवतात. ए बाबा, आम्ही तो एक ड्रेस दिले ताट नाही तो ताटच, तू ताटच बोलतोस घे.
आई, मी काहीच बोलत नाही.
हे पैसे टाका चला. हे दहा दहाचे एक एक तर डॉलर टाका ना सगळे मी. मग टाक
ए
टाक चल 500
टाक मग
मग पाठी टाका ना नेलती बरोबर.
ताई, 500 टाक,
टाक चल मग.
500 टाक, 500.
हा 100-200 नको टाकू, तुला 500 600 टाक.
लाय उरुंगल्या आणल्या काय?
काहीच नाही पण.
असू दे काय, 500 टाक.
काय 500 एक टाक, आवरा भारी पाकिट तर फायदा नाही.
कौशन ऊन लागते, काय करू बोल.
हे काय आहे ना, ऊन तिथं बसले तर काय करशील भाई, कायच करू शकत नाही. त्याला काय जातं, यांची आरती करून होऊ दे, मग भेटूया. You happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
Mummy बोलली, आम्ही ताई बोलणार होती, ती पण आम्ही मम्मी बोलणार.
अरे मग तुला ताई बोला, तुला ताई बोलत आवडत मग. परत घ्या, परत परत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. चला आता बरो. तर काय, तर डायरेक्ट आपण जेवायला बसलो. birthday सेलिब्रेट करून झाला आपला. मस्त एक बिर्याणी बनवले. हे आम्ही त्या ग्रेव्ही आहे का मटणार काय आहे? हा त्या भाईजान दे, यो यो काढ, पाय कर,
त्याचे पाय नको देऊ पोरांना.
पाय कर. यो तो मटन पण दे, लालवाला लाल.
काय दे तुला पाय?
अरे पीस टाक दे त्यांना, मटन बी टाक हिरवावाला, लालवाला नाही, अर्धी भाकर दे.
मग हे हिरवाच आहे.
Leg piece, एक पीस.
कोंबड्याचं नको तुला.
राव तू इकडे सरक ना, अरे इकडे सरक ना, अरे
ग्रीन चिकन कशाला दिला मग मला?
का?
मग कोंबड्याचं इथे नाही.
अरे ऐक ना, इकडे खुर्ची, अरे खुर्ची इकडे सरक ना.
हा काढतो.
हा चल बस.
मग हे.
मम्मी अर्धी भाकर दे मम्मी.
अरे भेटत तर खा फुकाटचा.
अरे मम्मी अर्धी भाकर दे,
तंगड्या टाक, तंगड्या.
मम्मी अर्धी भाकर पण दे मला. त्याला काय, त्याला पहिले जेवूया आपण.
तंगड्या कलेजी पण दे.
ए त्याला जेवा पटापट, जेवायला भेटत. ए खा ना, फुकटचा भेटत तर खा ना, कशाला या करता.
लेग पीस दे, लेग पीस.
ए खा तू बा.
आर्या माझी प्रथा तोडली.
अरे वा, त्या अरेला भुकला तोंड बा.
अरे थांब ना बाबा, तो बोलतो ना, डिस्टर्ब नको करू.
अरे
कटकर नाही, कटकर ब्लॉग मध्ये आला पाहिजे.
कटबीट नाही इथं, कटची बात कसं, कटची बातच इथं.
जिथं जाल तिथं आल्या कुठं काय कुठं नुसते चॅटिंग चॅटिंग हो ना.
हा चॅटिंग हो म्हणून झाले का?
तुला पळून चालले का कोणच्यावर?
हा मग, हा मग ठेवला तुझा मोबाईल.
भेटेल घे तुला, देतो लगीन लावून तुझा. मी बघ बघ, हा बघ बघ, हा ये घे, ये घे.
व्हॉट्सअप.
हा, घे व्हॉट्सअप घेस, मी स्टेटस टाकवतो हे बघ, हे बघ.
हा चल, काय रे, समजत नाही रे. बा, हे बघ, त्याच करतो बघ. नाही सुधारणार भाई. चला काय, आता जेवूया आपण आणि जेवल्यानंतर भेटूया. चला काय, आता कपडे बिपडे चेंज केले, आता आपण जाऊया घरी डायरेक्ट. चला आम्ही फटाफट कर घरी चालू आपण गंधरीला आता सध्या काय. चला काय, हाऱ्याची चप्पल पण गेली बिचाऱ्याची. कायला गेली का? कुत्र्याने बिचाऱ्याने पळवली. शिवा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे आहे का बघ. नाही, बिचाऱ्याची चप्पल नेली कुत्र्याने. सॉरी, काय करू शकत नाही. चप्पल तर नेली. मग इथं ठेव आतमध्ये, इथं नका ठेवू. तिथल्या तर पहिलेच नेली. इकडे आहे का बघ ना कुठं गटरा मीटर.
मागं तिथेच गेली आता.
हा जा शुभम, हा जा ना मागं जरा.
अरे, मामाची गेली कुत्र्याची नाही.
हा, ते हाऱ्याची गेली. जा ना मागं तर. हे दे जरा टॉर्च, मागे जाऊन बघ.
कोणी चोर समजून मारी
यार मामा, आता टेन्शन आलं असेल ना, चप्पल गेली पण आता माझ्या होईल.
तिथे गेलता पण तू कुठला?
कुठली चप्पल? माझी थोडी चप्पल आहे.
अरे अरे, तुझ्या तर बोलत ना.
अरे मामाची एक
ऑब्विसली बाय. चला काय, आता जेव्हा निघू तेव्हा भेटू. काय, आता जाऊया आपण डायरेक्ट गंधारीला. चला guys, bye bye, take care, tata.
या इकडं आण बाप्पा.
हा चड्डीवर जायचं मला आता.
अरे चड्डी माखली ती.
नाकू दे, झोपात आहे.
चड्डी माझी होती.
दीदी.
माहिती मला बोलतो.
पाणी हा, थंडा पाणी आण.
चल bye bye, tata, see you. जा जेलमध्ये, हा जेलमध्येच राहायचा, बाहेर निघायचा नाही.
पायल, थंडा पाणी आण.
चला काही, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, sweet.
Good night.